तुमच्या हक्काचा आवाज, आजचा Maharashtra.
पुणे जिल्ह्यातील भिगवण येथे अखिल भारतीय आदिम महासंघ, शेवराई सामाजिक संस्था पुणे आणि आदिवासी पारधी समाजाच्या विविध सामाजिक संघटनांच्या संयुक्त विद्यमान आयोजित 2 दिवसीय राज्यस्तरीय आदिवासी पारधी न्याय हक्क समरसता संमेलन उत्साहात आणि ऐतिहासिक जल्लोषात संपन्न झालंय. या संमेलनात समाजाच्या हक्क, न्याय, स्वाभिमान आणि विकासासाठी ठोस दिशा निश्चित करण्यात आली आहे. तसेच हजारोंच्या संख्येनं पारधी बांधवांनी आपल्या समस्या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी एकत्रित आवाज बुलंद केलाय. प्रमुख मान्यवरांची उपस्थिती. मुख्य अतिथी राज्याचे कृषी मंत्री माननीय दत्तात्रय भरणे, उद्घाटक ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम, उपाध्यक्ष अनुसूचित जाती जमाती आयोग महाराष्ट्र राज्य, अध्यक्ष रूपसंगभाई भरभिडिया, राष्ट्रीय अध्यक्ष अखिल भारतीय आदिम महासंघ, प्रमुख पाहुणे पद्मश्री दादासाहेब इदाते, सदस्य नीती आयोग भारत सरकार, एम.के. भोसले साहेब पोलीस महानिरीक्षक, आदिवासी समाजसेवक नामदेव भोसले, 18 राज्यातील आदिम महासंघ संघाचे राज्यप्रमुख आणि महाराष्ट्रातील सर्व संघटनेचे संस्थापक अध्यक्ष या मान्यवरांच्या उपस्थितीत संमेलन पार पडले. संमेलनात पारधी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी खालील महत्त्वपूर्ण ठराव एकमतानं मंजूर करण्यात आल्यात. आदिवासी पारधी समाजाला आदिम जमातीचा दर्जा, क्रांतीवीर समशेरसिंह पारधी विकास महामंडळ स्थापन करून 100 कोटींचा निधी उपलब्ध करणं, प्रत्येक पारधी वस्तीला महसुली गावाचा दर्जा, गायरान वनजमीन आणि ई क्लास जमिनींचे नवीकरण, छत्रपती शिवाजी महाराज जनस्वराज्य अभियान राबवणं, SC ST अत्याचार प्रतिबंधक कायद्याची कठोर अंमलबजावणी, स्वाभिमान सबलीकरण योजना सुरू करणं, महाराष्ट्र अनुसूचित जमाती आयोगावर पारधी समाजातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांची नियुक्ती, शासनाकडून ठोस आश्वासन कृषीमंत्री दत्तात्रय भरणे मामा यांनी संमेलनात आश्वासन दिलंय.
सर्व समाज बांधव, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सचिनराव गोगावत, विजयराव काळे आणि सगळेच आदरणीय व्यासपीठ. खरं तर कार्यक्रमाला यायला थोडा मला उशीर झाला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर हजारो लोक इथं नाही बस, हजारो लोक या कार्यक्रमासाठी, आता भोसले साहेब मला सांगत होते की खूप लोक इथं हजर होते आणि निश्चित प्रकारे जो माझा या देशातला, राज्यातला जे आपले समाज बांधव आहेत, या समाज बांधवांना मुख्य प्रवाहात आणून त्यांना शिक्षण असेल, बाकीच्या इतर व्यावसायिक गोष्टी सांगून हा समाज कसा सर्वांशी मिळून मिसळून राहील यासाठी नामदेवराव भोसले त्यांचे सर्व सहकारी प्रयत्न करत आहेत. आणि शेवटी मी नेहमी म्हणतो की पारधी समाज आमचा हा खूप प्रामाणिक समाज आहे, हा खूप समाज वेगळा आहे, परंतु याच्यावरती पूर्वीपासून जो एक वेगळ्या प्रकारचा शिक्का आहे तो शिक्का आता पुसला गेला पाहिजे. आणि मला सर्व समाज बांधवांना, आमच्या बहिणींना पण सांगायचं आहे की आपल्या घरातील मुलं मुली पहिल्यांदा या सर्वांना शिक्षण दिलं पाहिजे. शिक्षणात दिल्याशिवाय तुमच्या सगळ्यांची प्रगती ही होणार नाही. त्यामुळे शिक्षणाला आपण निश्चित प्रकारे महत्त्व द्या. मी आज इंदापूर, मी राज्याचं तर सांगेन, पण माझ्या इंदापूर तालुक्यामध्ये असणारा जो पारधी समाज आहे, माझा आपल्या सर्वांचा जो समाज बांधव आहे, हे सर्व समाज बांधव माझे आणि त्यांचे संबंध हे वेगळे. त्यांच्या प्रत्येकाच्या अडचणीच्या काळामध्ये, सुखाच्या काळामध्ये, दुःखाच्या काळामध्ये हा मामा या सर्वांना नेहमी सहकार्य करत असतो आणि भविष्यामध्ये सुद्धा निश्चित प्रकारे सहकार्य माझं या समाज बांधवांना राहील. मी नामदेवराव भोसल्यांना सांगतो की आज तुम्ही अनेक विषय आज इथं घेतले होते. तुमच्या आजीम जमाती दर्जा तात्काळ जाहीर करावा, क्रांतीवीर शमशेरसिंह पारधी विकास महामंडळ स्थापन करावे, पारधी समाजावर अन्यायकारक ठरवलेली व सवयीने गुन्हेगार कायदा रद्द करावा, 20 वर्षापासून अतिक्रमण करून शासकीय जमिनी गायरान जमिनीमध्ये वास्तव्यास असलेल्या व कसत असलेली जमीन संबंधित आदिवासी पारधी बांधवांना नावावर मिळावी किंवा अशा अनेक तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या निश्चित प्रकारे तुमचे अध्यक्ष मला देतील आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये निश्चित प्रकारे जो आमचा पारधी समाज आहे, प्रामाणिक समाज आहे, विनाकारण काही झालं तरी आमच्या पारधी समाजावर जो अन्याय होतो, जो चुकतो, समाजातला कोण चुकला असेल, ज्यांनी काही चूक केली असेल त्याच्यावर 100% कारवाई ही केली पाहिजे. परंतु जो चुकत नाही पण विनाकारण आम्ही पारधी समाजाचे आहोत म्हणून आमच्यावरती कुणी जर अन्याय करत असेल तर ते निश्चित प्रकारे ते चुकीचे आहे. भविष्य काळामध्ये मी तुम्हाला एवढं सांगतो, तुम्ही चुका करू नका. जिथं आपण चुकत नसाल आणि चूक नसताना जर तुमच्यावर कोणी अन्याय करत असेल तर निश्चित प्रकारे आमच्यासारखा कार्यकर्ता हा मामा तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे राहील, हा पण शब्द आपल्या सर्वांना देतो. कार्यक्रमाला उशीर झाला आणि निश्चित प्रकारे आज या या आज तुमचा जो कार्यक्रम आहे, तुमचा अखिल भारतीय आदिम महासंघाने केलेला आणि तुमचा सेवरा, मला वाटतं सेवराई सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जो केलेला कार्यक्रम आहे, आज तुमची आई पण आमची इथं ही हजर आहे. बघा, ह्या वयात पण म्हातारी जोरात दिसते आमची. त्यामुळं निश्चित प्रकारे आपण शेवटी तुम्हाला मी एवढं सांगतो, भविष्यामध्ये चांगल्या प्रवाहामध्ये या मुलांना पुन्हा एकदा सांगतो, शिक्षण बाकीच्या गोष्टी थोडं हे करा आणि त्यातनं तुमची प्रगती भविष्यामध्ये निश्चित प्रकारे होईल. मी तुमच्या सगळ्यांचं जे निवेदन मला मिळणार आहे, हे तुमचं निवेदन निश्चित प्रकारे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील आणि तुमची जास्त काळजी घेणारे आमचे नरहरी झिरवाळ साहेब असतील, या सर्वांना मी निश्चित प्रकारे हे तुमचं निवेदन मी निश्चित प्रकारे देईन. झिरवाळ साहेबांना यायचं होतं परंतु त्यांना येता आलं नाही, परंतु तुमचा निरोप मी झिरवाळ साहेबांना निश्चित प्रकारे देईन. आणि पुन्हा एकदा या हे एक निमित्त आहे, या निमित्तानं तुम्ही सगळे एकत्र येता, एकत्र येऊन समाजामध्ये प्रश्न अडचणी जिथं जिथं समाजाच्या लोकांना मदत करता येईल, समाजाच्या लोकांना सहकार्य करता येईल, तो करण्याचा प्रयत्न अध्यक्ष तुम्ही सर्वांनी करा. शेवटी तुमची माणसं ही साधी माणसं आहेत, भोळी माणसं आहेत. या समाजाला निश्चित प्रकारे आपण जर थोडं एक त्यांना मार्गदर्शन केलं तर समाज निश्चित प्रकारे मुख्य प्रवाहामध्ये भविष्यामध्ये जाईल. ही
आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, दौंड.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.